नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक 23 सप्टेंबर, जागतिक दिन. 23 सप्टेंबर सांकेतिक भाषांचा आंतरराष्ट्रीय दिवस. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 23 सप्टेंबर 1803, दुसरे अँग्लो मराठा युद्ध. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि भारतातील मराठा साम्राज्य यांच्यातील अष्टाची लढाई. 23 सप्टेंबर 1846, अर्बेन ले व्हेरियरने नेपच्यून ग्रह शोधला. गणितीय गणनेद्वारे शोधलेला हा पहिला ग्रह आहे. 23 सप्टेंबर 1884, महात्मा फुले यांचे सहकारी रावबहादूर नारायण लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या गिरणी कामगार संघटनेची स्थापना केली. 23 सप्टेंबर 1905, नॉर्वे आणि स्वीडन पूर्वी एकत्र होते. कॉलस्टरच्या कराराद्वारे वेगळे होण्याचा निर्णय घेतला. 23 सप्टेंबर 1908, कॅनडामध्ये अल्बर्टा विद्यापीठाची स्थापना झाली. 23 सप्टेंबर 1932, हेजाज आणि नेज्दच्या राज्याला सौदी अरेबियाचे राज्य असे नाव देण्यात आले. 23 सप्टेंबर 1983, सेंट किट्स आणि नेव्हिस संयुक्त राष्ट्रामध्ये सामील झाले. 23 सप्टेंबर 2002, मोझिला फायरफॉक्स ब्राउझरची पहिली आवृत्ती प्रसिद्ध झाली. 23 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. 23 सप्टेंबर 1215, कुबलाई खान मंगोल सम्राट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 फेब्रुवारी 1294. 23 सप्टेंबर 1771, कोकाकू जपानी सम्राट यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1861, रॉबर्ट बॉश, बॉश कंपनीचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 मार्च 1942.
23 सप्टेंबर 1903 युसुफ मेहेर अली, समाजवादी नेते, स्वातंत्र्यसैनिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 जुलै 1950. 23 सप्टेंबर 1908 रामधारी सिंह दिनकर, देशभक्त व हिंदी साहित्यिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 एप्रिल 1974. 23 सप्टेंबर 1911 राप्पल संगमेश्वर कृष्णन, भारतीय भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1914 ओमर अली सैफुद्दीन तिसरा, ब्रुनेईचा राजा यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1915 क्लिफर्ड शुल, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1917 आसिमा चटर्जी, भारतीय रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 नोव्हेंबर 2006. 23 सप्टेंबर 1919 देवदत्त दाभोळकर, पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, शिक्षणतज्ज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 17 डिसेंबर 2010. 23 सप्टेंबर 1920 भालबा केळकर, नाट्यलेखक व अभिनेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 नोव्हेंबर 1987. 23 सप्टेंबर 1935 प्रेम चोप्रा, भारतीय अभिनेता यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1943 तनुजा, अभिनेत्री यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1950 डॉक्टर अभय बंग, समाजशास्त्रज्ञ यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1952 अंशुमन गायकवाड, क्रिकेटपटू यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1957 कुमार सानू, पार्श्वगायक यांचा जन्म. 23 सप्टेंबर 1965 अलका कुबल, भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. 23 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू पाहू. 23 सप्टेंबर 1858 ग्रँट डफ, मराठ्यांचा इतिहास लिहिणारा ब्रिटिश अधिकारी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 जुलै 1789. 23 सप्टेंबर 1870 प्रॉस्पर मेरिमी, फ्रेंच लेखक, इतिहासकार आणि पुरातत्वज्ञ यांचे निधन.
तर त्यांचा जन्म 28 सप्टेंबर 1803. 23 सप्टेंबर 1882 फ्रेडरिक व्होलर, जर्मन रसायनशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 31 जुलै 1800. 23 सप्टेंबर 1939 सिगमंड फ्रॉइड, आधुनिक मानसशास्त्राचा जनक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 मे 1856. 23 सप्टेंबर 1964 भार्गवराम विठ्ठल वरेरकर, नाटककार यांचे निधन. तर त्यांचा जन्म 27 एप्रिल 1883. 23 एप्रिल 1999 गिरीश घाणेकर, मराठी चित्रपट जाहिरातपट निर्माते यांचे निधन. 23 सप्टेंबर 2004 डॉक्टर राजा रामन्ना, शास्त्रज्ञ, अणुऊर्जा आयोगाचे चौथे अध्यक्ष यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 जानेवारी 1925. 23 सप्टेंबर 2012 कांतीलाल गिरधारीलाल लाल, जादूगार यांचे निधन. 23 सप्टेंबर 2015 दयानंद सरस्वती, भारतीय संन्याशी आणि तत्त्वज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 ऑगस्ट 1930. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. धन्यवाद.